हे शिवरायाच्या छायेखाली मुळीच नव्हती वान, शिवरायाच्या छायेखाली मुळीच नव्हती वान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. ओ आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. माझ्या शिवरायाच्या छायेखाली मुळीच नव्हती वान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान.
माढा तालुक्यातील रणदिवेवाडीचे नामवंत शिवशाहीर बापू जाधव उर्फ महात्मा मनोहर जाधव वयवर्ष 55 यांचे सोलापूर येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असताना निधन झाले. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, 4 मुली असा परिवार आहे. त्यांच्यावर रणदिवेवाडी तालुका माढा येथील राहत्या गावी अंतिम संस्कार करण्यात आले. शाहीर बापू जाधव यांचे आई-वडील दोघेही जन्मतः अंध होते. दोघेही गायन आणि वाद्यकलेत निष्णात होते. जसे परमेश्वर प्रत्येकाला एखादी गोष्ट कमी देतो तर दुसरी जास्त देत असतो, त्याप्रमाणे कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी त्यांनी कराड, सांगली, सातारा या भागात बरेच दिवस वास्तव्य केलं होतं. ते आठवडा बाजार, जत्रा, यात्रा अशा ठिकाणी रस्त्यावर गाणी म्हणत पाहणारे जे लोक खुशीने पैसे देतील त्यावर कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असत. अशा उभयंतांच्या पोटी एक डोळस पुत्र महात्मा उर्फ बापूंचा जन्म झाला. ज्याप्रमाणे माशाला पोहायला शिकवावं लागत नाही, त्याप्रमाणे बापूंची भारदस्त आवाजासह हाताची थाप लहानपणापासूनच डपावर पडू लागली. बापूंची साथ ही आता म्हाताऱ्या आईवडिलांना मिळू लागली, पण बापूंचं शालेय शिक्षणाकडे दुर्लक्ष झालं आणि ते कायम अशिक्षितच राहिले. तरी देखील ते त्यांच्या आईवडिलांसमवेत वाद्यांचे धडे गिरवून कलेचे ज्ञान आत्मसात केले व अन्ना आईवडिलांच्या कलेचा वारसा जपला. शाहीर महात्माजी उर्फ बापू जाधव यांना ऑनलाईन माढ्याच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली.
हे पाप करुनी पापी मन हे सैरा वैरा पळतैर, काय काय केलंस भल्या माणसा देवाला सार कळतैर. तो काय काय केलंस भल्या माणसा देवाला सार कळतैर. तुझी सावली तुझ्या पासून कधी दूर होत नाही, तू केलेले कर्म तुला सोडून जात नाही. शांती तुला ते झोपू देईना, अरे निद्रा तुला छळतैर. काय काय केलं भल्या माणसा देवाला सार कळतैर.
मी जी गातो या पुस्तकामध्ये वर्णन आहे. म्हातारपण हे आल्यावरती अशी किमया झाली. लक्षपूर्वक ऐका, गाणाऱ्यापेक्षा ऐकणार लोक ज्ञानी असतात. सिनेमाची गाणी नाही ती. अरे म्हातारपण हे आल्यावरती अवाशी किमया झाली. पंख फुटल्यावर सारी पाखरे भुरभुर उडून गेली. हल्लीची पोर आई बापा विसरली. हल्लीची पोर आई बापा विसरली. काय केले आम्ही हे पाप, झालो पोरांचे मायबाप. आमच्या करणीचा येतो आम्हा संताप. चंदना परी काया झिजवून दैना आमची केली. पंख फुटल्यावर सारी पाखरे अरे भुरभुर उडून गेली.